आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला आहे. सत्यवृत्त प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हा खुनी हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे. अशा आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. समाज हितैषी पत्रकारिता करत असताना पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होणे हे घातक आहे. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याचा परभणी जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या निवेदनावर परिषदेचे राज्य सरचिटणीस सुरेश नायकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोहीन अहमद खान, सहसंघटक अनिल दाभाडकर, डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वहिवाळ, माणिक शिंदे, नजीर खान, संगपाल आडागळे, संजय बगाटे, सय्यद खिजर, संजय घनसावंत, बाळासाहेब गिके, रियाज कुरेशी, शेख इस्माईल, सुनील कोकरे, तय्यब पठाण, शैलेश डाळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सांगली जिल्ह्यातल्या विटा येथे एका पत्रकारावर हल्ला झालाय. अ, प्रसाद प्रसाद पिसाळ नावाच्या पत्रकारावर अत्यंत निर्घृण असा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत. याबाबत राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना आम्ही आज निवेदन दिलं असून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने केलेली आहे.
आज परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ व पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्यातील विटा येथे पत्रकार प्रसाद पिसाळ याच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेधार्थ तसेच त्या आरोपींना अटक करावी, त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज परभणीतील सर्व पत्रकार आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटले आहेत. आणि आमची सर्वांची मागणी आहे की दिवसेंदिवस पत्रकारावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले कुठेतरी थांबले पाहिजे. सरकारनं त्या हल्लेखोरांना कठोर शासन केलं पाहिजे अशी आमची सर्व परभणी जिल्ह्यातील पत्रकारांची मागणी आहे. धन्यवाद.